कशामुळे आलाय? हायलाइट. हायलाइटेड पार्ट काय होता आपल्या फोटो मधला? हाच तर होता ना, की तिचे कॉस्ट्युम, तिची ज्वेलरी, तिचे बँगल्स, ती स्वतः जे जे हायलाइट होतोय त्या त्या गोष्टी काय झालेल्या आहेत, चेंज झालेल्या आहेत, त्याचा एक ब्लर आलेला आहे. म्हणजे प्रत्येक इमेज मध्ये आता समजा ही इमेज आहे तर ह्या इमेजचा हायलाइट पॉईंट काय आहे? कोट आहे, हा फायर वर्क आहे, तिचा लेहंगा आहे, बरोबर? हा काय आहे? हायलाइटेड पॉईंट. मी फक्त हायलाइट काय केलं, सिलेक्टेड पार्ट हायलाइट केला. आता गोष्टी येतात आपल्याकडे, आता फायनल ग्रेड. इथं आपण टोन डिसाईड करतो. काय झालं त्याला? ब्राईडला काय आवडते? आपण काय ठेवले? आपल्याला काम मिळालं अजून एक. इथं ब्लेंडिंग मध्ये मी थोडासा फिल ऍक्च्युअल का घेतला, का तर पूर्ण इमेजचा कलर पिंक करण्यापेक्षा ज्या गोष्टी पिंक आहेत त्याचा कलर आणि पूर्ण इमेज मधला पिंकचा कलर हा इक्विव्हॅलंट ठेवला, म्हणजे बॅलन्स ठेवला आपण. जर पूर्ण गोष्टी पिंक पिंक करून टाकल्या तर तो गुलाबी झाला असता. मग आपल्याला परत वरती जाऊन केल्विन मध्ये जाऊन सेटलमेंट करावं लागतं. याच्यामध्ये पण मी तेच करतो. आता फक्त इथं ब्लाऊज कडे लक्ष द्या. किंवा ह्या दोन्ही पोर्शन कडे लक्ष द्या. कुठेतरी आपण काढलं, हे दोन वेगवेगळे कलर आहेत, याच्यामध्ये पण हा कलर इनहान्स आहे. आता कलर काय झालंय, इक्विव्हॅलंट मायनस झालं, तोच मी इक्विव्हॅलंट प्लस केला आणि सेम टाइमला मध्ये जाऊन थोडा मायनस केला आणि सॅच्युरेशन पण थोडं प्लस केलं. आता इथं साडीचा कलर आहे, हा काय रे, ब्ल्यू आहे. सेम टाइमला आपल्याला ब्ल्यू वर पण थोडं काम करायचं. आता फक्त आपण रेड वर ब्लाऊज वर काम केले, बरोबर?
नमस्कार, मी प्रमोद गायकवाड, वेडिंग फोटोग्राफी मार्गदर्शक. गेली वीस बावीस वर्ष मी या इंडस्ट्रीमध्ये काम करत आहे आणि ही इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना फोटोग्राफरला जी ज्ञानाची गरज आहे, जी माझ्या माध्यमातून मी मला जे काही नॉलेज आहे ते मी एक पिक्सल प्रो नावाची एक इन्स्टिट्यूट उभारली जी मुंबईमध्ये काम करते. त्या माध्यमातून आम्ही छोटे मोठे वर्कशॉप्स घेत असतो, ज्याच्यामधून आम्ही जे खेडेगावातले फोटोग्राफर आहेत ज्यांना आम्ही थोडंसं ॲडव्हान्स करू शकतो किंवा जे प्रोफेशनल लेवलचे वर्कशॉप्स अटेंड करू शकत नाही, तर आम्ही ते वर्कशॉप्स अट कंडक्ट अटेंड करून त्याच्यामध्ये आम्ही फोटोग्राफरना ज्ञान देण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी माझी एक छोटी चळवळ आहे. मी स्वतः वेडिंग फोटोग्राफी हा बिझनेस कसा करायचा आणि त्याच्यामध्ये तुम्ही एका छोट्या लेवलपासून मोठ्या लेवलपर्यंत कसे जाऊ शकता यासाठी मी स्वतः गायडन्स करतो. सातारमध्ये मी गेले दहा पंधरा वर्ष झाले छोटे मोठे वर्कशॉप अरेंज केले होते, ज्याच्यामध्ये कॅनॉन्स कॅमेरा सर्व्हिसिंगचं वर्कशॉप असेल म्हणा किंवा आत्ता मध्ये आम्ही ते प्रीमियर प्रोचं एक वर्कशॉप अटेंड केलं अरेंज केलं होतं. तसं माझी स्वतःची basic to advance photography Tamron कंपनीसोबत माझा टायअप होऊन आम्ही एक सिनेमॅटोग्राफीचं वर्कशॉपसुद्धा गेलो होतो. आणि आम्ही असे बरेचसे वर्कशॉप अटेंड करून अ, सातारमध्ये आम्ही साताऱ्यातल्या फोटोग्राफरना किंवा महाराष्ट्रातल्या फोटोग्राफरना म्हणा, माझा एक छोटासा प्रयत्न असतो की अ, त्या सगळ्यांना अ, एका चांगल्या लेवलपर्यंत यावं आणि अ, एक फोटोग्राफरला समाजामध्ये अ, ही जे पैसे कमवायचं साधन आहे ते एक चांगल्या रीतीने त्यांना काम करता यावं, काम मिळावं आणि ते करण्यासाठी काय काय करावं लागतं. म्हणजे ज्या फोटोग्राफरला प्रत्येक वेळेसच चांगल्या मोठ्या मोठ्या कॉलेजला ॲडमिशन्स घेऊन किंवा चांगले चांगले वर्कशॉप करून नाही करतायत, तर ही एक छोटीशी चळवळ आहे जी आम्ही पिक्सल प्रोच्या माध्यमातून करत आहोत आणि अ, यापुढेही करत राहू. आत्ता येत्या सतरा ऑगस्ट रोजी अ, माझं एक अ, गुहागर इथे रत्नागिरी फोटोग्राफर असोसिएशनतर्फे एक वर्कशॉप ठेवलं आहे. तसंच मेढा इथे सुद्धा आमचं एक वर्कशॉप आहे एकोणीस ऑगस्ट रोजी वर्ल्ड फोटोग्राफी डेला. तर अ, साताऱ्यातल्या फोटोग्राफरांना अ, जरूर विनंती आहे की त्यांनी येऊन हे वर्कशॉप अटेंड करावं. धन्यवाद. आज दिनांक दहा ऑगस्ट रोजी आम्ही सातारा येथील हॉटेल ग्रीनलँडमध्ये लाईटरूम या विषयावर वर्कशॉप केलेला आहे. लाईटरूम सध्या अ, जे आपल्या फोटोग्राफर लोकांना कलर ग्रेडियंटचा जो खूप इश्यू होतो, तर ते वर्कशॉप आम्ही पिक्सल प्रोच्या माध्यमातून केलं. त्यासाठी आम्ही आमच्याच ग्रुपमधले गणेश नालवे सर यांना अपॉइंट केलं आणि ते आज मार्गदर्शन करतात. या वर्कशॉपसाठी अ, साताऱ्याच्या बाहेरचे जे अगदी लोणावळा, कोल्हापूर, कराड, सांगली, अकलूज इथून फोटोग्राफर आले आहेत. मला खूप बरं वाटतं की मी एक छोटासा प्रयत्न करतोय आणि ह्या प्रयत्नाला थोडंसं यश येतं आहे. अजून अ, आम्ही Ajinkyatara News चॅनलच्या माध्यमातून अ, विनंती आहे माझ्या फोटोग्राफर बांधवांना की हे वर्कशॉप आम्ही याच्यापुढेही सातारमध्ये अरेंज करू, तेव्हा मोठ्या संख्येने उपस्थित राहा. धन्यवाद.
नमस्कार, मी अ, गणेश नालवे, founder of the Wedding Saga. Me light रूमविषयी workshop घेत आहे. लाईट रूम म्हणजे फोटोग्राफी संदर्भातील फोटो एडिटिंगसाठी एक प्रोफेशनल सॉफ्टवेअर आहे, ज्याच्यामध्ये आपण वेडिंगमध्ये किंवा बऱ्याचशा ठिकाणी जिथे जिथे फोटोग्राफीचा कंटेंट आहे तिथे तिथे आपण फोटो एडिटिंग करू शकतो. हे वर्कशॉप आज पिक्सल प्रो इन्स्टिट्यूट यांच्यातर्फे आयोजित केलं आहे. सो याच्यामध्ये बऱ्याचशा फोटोग्राफर्सना जे काही बाहेर जे सेलिब्रिटी वेडिंग्स होतात ते किंवा जे मोठमोठे वेडिंग्स होतात ते, तिथं तुम्ही एकाच दिवसामध्ये अनेक फोटो कसे एडिट करू शकता, ॲक्च्युअल फोटो कसे एडिट करू शकता, त्याच्यामध्ये कलर ग्रेडिंग कसे करू शकता, याचं detail every each and details आपण या वर्कशॉपमध्ये आज देत आहोत. पिक्सल प्रो यांच्यातर्फे हे आजचं वर्कशॉप आहे जे आयोजित करण्यात आहे. याचे जे फाउंडर आहेत सर्वे सर्व प्रमोदजी गायकवाड यांच्यामार्फत हे आजचं वर्कशॉप आयोजित केलेलं आहे. ते आणि मी अ, आम्ही वेडिंग सागाचे हे जे फाउंडर आहेत यांच्यामार्फत आम्ही बरेचसे वेडिंग्स कव्हर केले आहेत. आजपर्यंत आम्ही एकत्र सहाशे ते सातशे वेडिंग्स कव्हर केलेले आहेत, ज्यामध्ये बऱ्याचशा तरुणांना आपण रोजगारही दिला आहे.
हाय, नमस्ते. अ, मी अजित कोळी. मी आलो आहे पुणे जिल्ह्यातून, अ, पिंपळगाव गावातून. तर आज the wedding सागावाले आपले गणेश सर, अ, गणेश नालवे सर यांचं वर्कशॉप होतं साताऱ्याला तर आम्ही आलो होतो, सगळे ऑल फोटोग्राफर्सचं वर्कशॉप आहे. तर इथे आम्हाला लाईट रूम नाही का, प्रीमियम लाईट रूमचं uses, photo editing, client handling, परत कोटेशन देणे वगैरे, ॲडव्हान्स मार्केटिंग, अशा भरपूर गोष्टी गोष्टी शिकायला भेटल्या. अजून क्लायंट हँडलपासून ते क्लायंटला कोटेशन कसं द्यायचं नाही का, प्रॉपर क्लायंटच्या क्लायंट फुलफिल कसं करायचं, क्लायंटकडून नाही का त्यांचं कोटेशन काढून घेणे, क्लायंटला प्रॉपर कोटेशन देणे, क्लायंटचं मनासारखी कामं त्यांना कंप्लीट करून देणे, परत लाईट रूमचे proper photo editing. One time आपण अ, जवळजवळ एक पाच मिनिटमध्ये आपण एक ते एक हजार फोटो कसे एडिट करू शकतो ते आज शिकायला भेटलं. कलर ग्रेडिंग, प्रॉपर कलर ग्रेडिंगचे भरपूर प्रकार प्रकार आहेत नाही का, प्रेवेडिंग फोटो, परत वेडिंग फोटो आणि आउटडोअर इनडोअर सगळेच फोटो नाही का, डेचे नाईटचे सगळे कसे करायचे ते आज शिकायला भेटलं. Thank you.
माझं नाव प्रशांत कुमार, मी कोल्हापूरहून आलो आहे. गणेश सरांचं पहिलाच हे वर्कशॉप लाईटरूमचं अटेंड केले. बरेच डाऊट क्लिअर झाले त्यामध्ये. त्यामध्ये इंस्टाग्रामच्या पोस्ट कशा असाव्यात किंवा अ, काय स्वरूप असावं, कशा अपलोड कराव्या, ह्या बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या. करेक्शनच्या पण बऱ्याच अ, हे डाऊट्स क्लिअर केले. वर्कशॉप चांगले झाले एकंदरीत.